हा.
ह्याला वाचलं म्या.
आणि तुम्ही मला एकच झाड लावलं बघा
एकच झाड लावलं मी.
तर एवढं मारलं, अजून दोन झाड लावले असते तर किती मारलं असतं त्याला.
काय केलं माझं?
मंगल.
आता पण झाड लावायच कशाचे?
गाण्याचं काय करावं काय नाही.
गांजा. आता गांजाचं झाड लावले असते, लोक सरकार पूजा करेल, पोलीस पूजा करतील का तुला? हे करतील का?
मला कुठं माहित करायचं होणार आहे.
हा.
लावलं दिलं लावलं.
अरे तसं नाही, चिंचाचे झालं, आंब्याचे झाडे, अशा प्रकारचे झाडे लावायचे. त्या झाडामुळे आपल्याला फायदा मिळते, फळं मिळते, तर सावली मिळते, एकंदरीत हवा मिळते. आणि आपण ज्या जीवन जगत आहोत आज ते केवळ फक्त पाऊस त्या पाण्यामुळेच किंवा झाडामुळेच की झाडे, हे झाडामुळे आपल्याला ऑक्सिजन मिळतंय. त्याच्यासाठी तुला झाडाचं काय महत्व माहित आहे का? फक्त 5 वर्षापर्यंत झाड लहान आहे तोपर्यंत काय करायचं, झाडाची निगा करायची आणि नंतर झाड मोठं झाल्याच्या नंतर ते आपल्याला किती फळं देत आहे. आता तुला उन्हाळ्यामध्ये रसपोळ्या खातोस का नाही तू?
महिला तोंडाला पाणी आलं की हो.
खातोस का नाही?
मला वाटतं ह्याच्यानंतर बोलावं, नंतर दुसरं दाखवावं.
आता ते पहिला ते याच्यावर म्हणजे प्रदूषणावर काहीतरी हे आहे ना, तो कार्यक्रम दाखवा सुरुवातीला प्रदूषणावर.
हां हां आणि मग नंतर कार्यक्रमाचं प्रस्ताव आणि मग नंतर
हां.
आपल्या
हे
हां.
आजोबा सगळ्या
आणि मग नंतर तुम्ही बोलता का?
नाही नाही, ते हो ठीक आहे.
1972च्या काय पाऊस होता, काय पाणी होतं, दोन दोन दिवस झाला नदीचं पाणी टाकत नव्हतं आणि प्रत्येकाच्या शेतात पाण्यात पाणी होत जात होतं.
गाणं दाखवायचं, नंतर ते प्रस्तावना करायची, त्यानंतर हे गाणं घ्यायचं, मग मी बोलतो, पुन्हा
परंतु आता शेती वसवली, आता मोठी जमीन पाणी आपलं तळ्याला वाहून गेलं आणि जमिनीची पातळी पाण्याची पातळी खोल होऊन गेली. त्याच्यामुळे आता आपल्या जीवनावर
आणि उर्वरित जी लोकसंख्या आहे ती शहरी भागांमध्ये राहते. आणि आपला भारत देश हा जो जगतोय तो ह्या कृषीप्रधान देश आहे, म्हणून हा देश जगतोय. तुम्हाला सांगण्यात मला एक आनंद होईल, जागतिक महामंदी हा एक प्रकार असतो. जागतिक महामंदीमध्ये जे मोठे मोठे राष्ट्र असतात त्या राष्ट्रांना फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्याचं कारण हे आहे की त्या राष्ट्रांमध्ये शेती व्यवसाय फार कमी प्रमाणात राबवला जातो. त्या मानाने आपला भारत देश हा फार सुदैवी आहे की आपल्या भारत देशामध्ये 74% लोकसंख्या ग्रामीण भागामध्ये राहते आणि आमचा जो भारत देश आहे हा कृषीप्रधान देश आहे. आणि त्यामुळे ह्या ज्या काही प्रकारच्या जागतिक मंदी आपल्याकडे येतात, अख्ख्या जगभरामध्ये येतात, त्याचा भारतावरती फार कमी प्रमाणात परिणाम होतो. त्याचं कारण हे आहे की आमच्याकडे शेती आहे.
कारण शेती व्यवसाय असा आहे की जागतिक महामंदी आली तरी त्याचा शेती व्यवसायावरती एवढासा परिणाम होत नाही, कारण आम्हाला जे अन्नधान्य मिळतं ते शेतीतनं मिळतं. बाकीच्या राष्ट्रांमध्ये कसं असतं की त्यांना ज्या काही नोकऱ्या करतात, नोकऱ्याच्या माध्यमातून जो पैसा येतो आणि त्या पैशावरती मग ते जगत असतात. तसा.
केकसिंगच्या गावाला पिण्याचं पाणी 52 गावातून बाहेरून येत होतं. त्याच गावामध्ये पाणलोटाचा कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये सर्वात महत्वाचा जो कार्यक्रम राबवला की माळावर CCD खोदल्या, खड्डे खोदले, चर खोदले आणि त्याच्यातून पाणी मुरवलं जमिनीमध्ये. त्याचा परिणाम म्हणून ज्या वेळी 50, 60, 70, 80 फुटावर पाणी लागत होतं तिथं 15 ते 20 फुटावर पाणी आलं. संपूर्ण 700 हेक्टरच्या शिवारामध्ये पाणीच पाणी आहे. फार आवड शास्त्र असं नाही, पण केलं तर, नाही केलं तर मात्र काहीच खरं नाही. त्या गावाला पाणी अजिबात कमी नाही. मागच्या 3-4 वर्षापूर्वी दुष्काळ पडला होता, आपल्याकडे पाणी कमी होतं. आसपासच्या सगळ्या गावाला पाणी नव्हतं, पण त्या गावामध्ये पाणी होतं. आणि आमचे नजर डोळे उघडे ठेवून आसपास काय घडतंय ते पण पाहिलं पाहिजे आणि ते पण समजून घेतलं पाहिजे. मग अशा पद्धतीचा म्हणजे अतिशय चांगला कार्यक्रम आपल्या गावामध्ये आलेला आहे. शासनाने हे गाव निवडलेलं आहे, म्हणून आपलं सुदैव आहे, म्हणून मी तुमचं अभिनंदन करतो की फार चांगला कार्यक्रम आहे. पण हा कार्यक्रम सक्सेस यशस्वी कधी होईल? आमचा सर्वांचा सहभाग असेल तर. सहभाग म्हणजे काय? आम्ही फक्त संमती द्यायची का? अधिकारी म्हणून सांगितले आणि करा म्हटले, हा करा, आमच्या शेतामध्ये काम करा, आमचं काही.